नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ। तुळशी विवाह घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पण शास्त्रयुक्त आणि संपूर्ण विधीसह कसा करायचा आहे, तसेच शुभमुहूर्त किती वेळ असणार आहे हेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। पण बघा, मुळात तुळशी विवाह का करावा असे बरेच जणांना वाटू शकते। तुळशी विवाह केल्यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी सगळ्या दूर होतात आणि ज्यांचा विवाह झालेला नाही त्यांचा विवाह देखील लवकरात लवकर ठरतो। सोबतच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला ज्या आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये, आपल्या दारामध्ये तुळशी विवाह हा केलाच पाहिजे। तुळशी विवाह आपल्या घरामध्ये करणे खूप खूप शुभ मानले जाते। यामुळे वैवाहिक जीवनामध्ये आनंद, नात्यामध्ये गोडवा, प्रेम, जिव्हाळा हे सगळं निर्माण होतं। तर त्यामुळे तुळशी विवाह प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करावा। तुळशी विवाह कधी करायचा आहे? तर आता तुळशी विवाह किंवा तुळशीचे लग्न हे कार्तिक एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत असतं। म्हणजे यंदा 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला तुळशीचं लग्न आपल्या अंगणात लावायचं आहे। आता 2, 3, 4, 5 असे 4 दिवस तुम्ही तुळशीचं लग्न तुमच्या घरात साजरं करू शकता। कुठल्या पण दिवशी जेव्हा तुम्हाला शक्य होईल, मग तुम्ही 2 तारखेला करा, 3 तारखेला करा, 4 तारखे, 5 तारखेपर्यंत तुम्ही करू शकता। कारण 5 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी तुळशीच्या लग्नाचा हा शेवटचा दिवस असतो। तुळस तुमच्या घराच्या अंगणामध्ये असेल, तुम्ही अंगणामध्ये करा। तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर घरच्या घरी म्हणजे तुम्ही हॉलमध्ये सुद्धा तुळशी विवाह करू शकता। एक रूमचं घर असेल तिथे सुद्धा तुम्ही तुळशी विवाह करू शकता। ताई आमचं घर भाड्याचं आहे तर करू शकतो का? तर हो, करू शकता। या ठिकाणी ब्राह्मण वगैरे बोलवण्याची गरज नाही। अगदी सोप्या पद्धतीने तुळशी विवाह करता येईल। तर तो कसा करायचा ते पाहूया। तुळशी विवाह आहे तो शक्यतो गोरस मुहूर्तावर केला जातो। तर त्याच्यामुळे गोरस मुहूर्तावर म्हणजेच सायंकाळी प्रदोषकाळी संध्याकाळी सूर्यास्तानंतर साधारणतः 1-1.5 तास होय। मग तुम्ही बघा रात्री 6, 7, 8, 9 वाजेपर्यंत तुळशी विवाह हे करू शकता। तर बघा, जेव्हा चातुर्मास हा संपतो, तुळशी विवाह झाला की लग्नकार्य, मुंडन, बारशे या सगळ्या शुभकार्यांना सुरुवात होते। कारण आपल्याला माहिती आहे की चातुर्मासामध्ये आपण कुठलेही शुभकार्य करत नाही। पूजा पारायण केली जातात पण शुभकार्य केली जात नाहीत। तुळशी विवाह शुभमुहूर्त कधी आहे, किती वेळपर्यंत आहे ते देखील आपण पुढे जाणून घेणार आहोत। पण त्या अगोदर तुळशी विवाह कसा केला जातो ते प्रथम जाणून घेऊ। तुळशीचा विवाह शालिग्रामशी किंवा बाळकृष्णांशी करावा। उसाला तुळशीचा मामा समजून उसाचा मांडव तुळशीभोवती घातला जातो आणि आपल्याकडील प्रथेप्रमाणे एकदा तुळशी विवाह संपन्न झाले की इतर विवाहाच्या मुहूर्तांना सुरुवात होते। या शुभ काळामध्ये तुम्हाला सांगितलेल्या तारखांना तुम्ही तुळशी विवाह संपन्न करू शकता। आता हे तुळशीचे कार्य कसं करायचं तर घरच्या सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे। तुम्ही आजूबाजूच्या लोकांना सुद्धा बोलवू शकता। तुमच्या घरामध्ये समजा काही कारणामुळे तुम्हाला जमत नाही तर तुम्ही तुळशी घेऊन सामुदायिक ठिकाणी तुळशी विवाह हा पार पाडू शकता। तुळशीच्या रोपाची कुंडी घेऊन जायची आहे, घरून तिला सजवून वगैरे घेऊन जावा आणि तिथे ते कार्य पार पाडा।
आता आपण जाणून घेऊया तुळशी विवाह पूजा मांडणी म्हणजेच तुळशी विवाहाची तयारी कशी करायची। तर बघा, सर्वप्रथम आपल्याला एक चौरंग किंवा एक पाट घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे। रांगोळीमध्ये माता लक्ष्मीची पावले, श्री, ओम, स्वस्तिक, लक्ष्मीची पावले, गोपद्म आणि शुभलाभ अशी चिन्हे तुम्ही या पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती काढायची आहेत। आता तुळशी मातेला छान असं सजवून देखील घ्यायचं आहे। तुळशीची कुंडी देखील आपल्याला ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे। तुळशी मातेला गजरा देखील लावायचा आहे। तुळशीला अलंकार देखील घालायचे आहेत। आपण नवरीला जसं सजवतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या तुळशीला सजवायचं आहे। तसंच नथ देखील घालायची आहे। असं सगळं तुम्हाला जेवढं सजवता येईल तसं त्या पद्धतीने सजवायचं आहे। तुळशी मातेला जेवढं सजवायचं आहे तेवढं सजवून घेतल्यावरती तुळशीभोवती ऊसाचा मांडव घालायचा आहे। दिव्यांची रास देखील करायची आहे। तर अशी तयारी आपल्याला प्रथम करून घ्यायची आहे। आता पाटाभोवती लाल किंवा भगव्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्या। एका साईडला तुळस ठेवा आणि दुसऱ्या साईडला छोटासा पाट मांडा आणि त्याच्यावरती देखील आपल्याला कपडा अंथरून शालिग्राम किंवा श्रीकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे। श्री गणेशांची मूर्ती देखील तिथे ठेवायची आहे। आता बाळकृष्णांचं तोंड हे पश्चिमेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यांच्यासमोर दुसऱ्या पाटावर तुळशीची कुंडी ठेवायची आहे, म्हणजे तुळशीचं रोपाची कुंडीही ठेवायची आहे। आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत। आता आपण पूजेला सुरुवात करूया, पण पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे। शरीराच्या आणि मनाच्या शुद्धीसाठी आचमन करणे खूप गरजेचं आहे। 3 वेळा उजव्या हातावर चमच्याने पाणी घेऊन ते प्यायचं आहे आणि त्यावेळेस म्हणायचं आहे ओम केशवाय नमः। दुसऱ्या वेळेस म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः। तिसऱ्या वेळेस म्हणायचं आहे ओम माधवाय नमः आणि चौथ्या वेळेस आपल्याला पाणी खाली सोडून ताम्हणामध्ये द्यायचं आहे। त्यावेळेस म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः। तर अशा प्रकारे आपल्याला आचमन करायचं आहे। आता त्या आचमन झाल्यानंतर आपल्याला अक्षदा बनवून घ्यायच्या आहेत। आता लग्न म्हणजे अक्षदा आल्याच आणि त्यामुळे सर्वात आधी आपण अक्षदा बनवून घेणार आहोत। थोड्या तांदळामध्ये हळदी कुंकू मिक्स करून आपण अशा रंगीत अशा अक्षदा बनवून तयार करून ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे। आता अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करणार आहोत, त्याच्यामुळे सर्वात आधी थोड्या अक्षदा ठेवून आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे। दिव्याची हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करायची आहे। शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा श्लोक तुम्हाला दिवा प्रज्वलित झाल्यानंतर म्हणायचा आहे। त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे। एका प्लेटमध्ये तांदूळ आणि कुंकू वाहून आपल्याला कलशाची स्थापना करून घेणार आहोत।
तुम्ही चौरंगावरती अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक देखील काढून त्यावरती कलश स्थापना करू शकता। कलशामध्ये 80% पाणी भरून घ्यायचं आहे, त्यावरती स्वस्तिक आणि 5 नाम ओढून घ्यायचे आहेत। कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, एक सुपारी, नाणे आणि एक फूल टाकायचं आहे। त्यावर आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवायची आहेत किंवा आंब्याची ढाळी देखील ठेवू शकता आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे। नारळाची शेंडीवरती या पद्धतीने नारळ ठेवायचा आहे। आता बघा, त्यानंतर आपल्याला जोड विड्याच्या पानावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे। पण त्यापूर्वी आपल्याला गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे। गणपतीला आपल्याला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने अशा पद्धतीने स्नान घालून घ्यायचं आहे। त्यावेळेस म्हणायचं आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। हे स्तोत्र म्हणावे किंवा श्री गणेशाय नमः असं म्हणून तुम्हाला त्यांना स्नान घालायचे आहे। आणि त्यानंतर तुम्ही ही मूर्ती स्वच्छ धुवून कोरडी करून आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापन करायचे आहे। त्यानंतर आपल्याला बालकृष्णांना देखील अभिषेक घालायचा आहे। अगदी अशाच पद्धतीने आपण बाळकृष्णाला देखील स्नान घालायचं आहे। कृष्णाला देखील स्वच्छ पाण्याने पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे। त्यावेळेस म्हणायचं आहे, ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः। आणि या दिवशी तुळशीचं लग्न बाळकृष्ण किंवा शालिग्रामशी लावलं जातं। बाळकृष्णाला अभिषेक करून घ्या। अभिषेक केल्यावरती आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून तुळशीच्या डाव्या बाजूला पिवळ्या वस्त्रावरती थोड्या अक्षदा ठेवून किंवा स्वस्तिक काढून त्यावरती बाळकृष्णांची स्थापना करायची आहे। आता आपण पूजाविधी करून घेऊया। आपले प्रथम पूजनीय गणपती बाप्पा। सर्वात आधी आपल्याला गणेशांची पूजा करून घ्यायची आहे। गणपती बाप्पांना चंदन, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, एक फूल अर्पण करायचं आहे। गणपती बाप्पांचा औषण करायचं आहे। बाप्पांना कापसाचं वस्त्र देखील घालायचं आहे। गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे। आता त्याच पद्धतीने आपण श्री बालकृष्णांची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे। बाळकृष्णांना देखील चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, शक्य असेल तर पिवळे फूल अर्पण करायचं आहे। कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे। औषण त्यांचंही देखील करायचं आहे। मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि बाळकृष्णांना वस्त्रमाळ, ज्याला कापसाचं वस्त्र म्हटलं जातं ते देखील आवर्जून अर्पण करायचं आहे। आणि बाळकृष्णाला देखील जेवढे छान सजवता येईल तेवढे छान सजवायचं आहे, कारण या दिवशी त्यांचा विवाह आहे। आता त्यानंतर आपण कलश पूजन करून घ्यायचं आहे। कलशाला देखील चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, फुले व्हायचे आहेत आणि त्या कलशाचं देखील औक्षण करायचं आहे। काही ठिकाणी हळदीचाही कार्यक्रम करतात, बघा तो देखील थोडक्यात सांगते। हळद लावून घ्यायची असते आणि अगोदर बाळकृष्णाला पायापासून डोक्यापर्यंत अशी हळद लावून घ्यायची आहे, म्हणजे चढती हळद आपल्याला लावायची असते आणि नंतर तीच उष्टी हळद तुळशी मातेला लावायची असते खालून वरपर्यंत।
हळद ही 5 वेळेस किंवा 11 वेळेस तुम्ही लावू शकता आणि हळदीचा कार्यक्रम देखील तुम्ही करू शकता। आता बघा तुळशीची पूजा आणि ओटी भरणे। आता ही गणपती बाप्पांची आणि बाळकृष्णांची पूजाविधी झाल्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करून घ्यायची आहे। तुळशीच्या मुळामध्ये सुद्धा चमचाभर शुद्ध पाणी, चमचाभर पंचामृत आणि पुन्हा एक पळी पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फुल टाकून हे पाणी तुळशीला व्हायचं आहे आणि पुन्हा तुळशीच्या मुळामध्ये शुद्ध पाणी टाकायचं आहे। याप्रमाणे आपण तुळशीला देखील अभिषेक घालून घेऊ शकता किंवा फुलाने पण शुद्ध पाणी पंचामृत शिंपडले तरी देखील चालेल। आणि त्यानंतर आपण तुळशीला जे काही सौभाग्य अलंकार घेतले आहेत ते सर्व घालून घ्यायचे आहेत। हिरव्या बांगड्या हे सर्व साहित्य या दिवशी आपल्याला बाजारामध्ये सहज मिळून जाईल। काळे मणी, हिरव्या बांगड्या, आवळा, चिंच, बोरे, आरसा, फणी, टिकली हे सर्व साहित्य मिळतं बाजारामध्ये। तर या दिवशी ते आपण विकत आणू शकतो आणि ते तुळशीला अर्पण करायचं आहे। तर आपण तुळशीला बांगड्या आणि काळ्या मण्याची पोत घालून घ्यायची आहे आणि बाकीचे आवळा, चिंच, बोरे जे काही साहित्य असेल ते आपण तुळशीच्या मुळाशी वाहून घ्यायचे आहेत। तुळशीला देखील कापसाचं वस्त्र अर्पण करा। तुम्ही जर गजरा घेतला असेल तर तो देखील तुळशीला घालून घ्यायचा आहे किंवा फुलांचा हार घेतला असेल तो देखील घालून घ्यायचा आहे। आपण तुळशी मातेला तो घातल्यानंतर तुळशीला नववधूप्रमाणे लाल चुनरी देखील आपल्याला तुळशीला अर्पण करायचे आहे। तुळशीची पण विधिवत पूजा करायची आहे। तुळशीला देखील हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, फुले व्हायचे आहेत, औषण करायचं आहे आणि अशा प्रकारे तुळशीची देखील विधिवत पूजा झालेली आहे। आता त्यानंतर तुळशी मातेला मंडोळ्या बांधून घ्यायच्या आहेत। बघा श्रीकृष्णांची मूर्ती छोटी असते त्यामुळे तुम्ही श्रीकृष्णांच्या समोर फक्त मंडोळ्या ठेवू शकता, मात्र तुळशी मातेला मंडोळ्या बांधून घ्यायच्या आहेत। आता आपण तुळशीचे लग्न लावणार आहोत। तर बघा खऱ्या अर्थाने तुळशीचे लग्न लावणार आहोत। तर या दिवशी तुळशीला नैवेद्य जो आहे तो नैवेद्याचा मान हा चिंच आणि आवळ्याचा आहे। आवर्जून एखाद दोन आवळे आणि चिंच जे आहे तर ती एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवून याचा नैवेद्य हा तुळशी मातेला दाखवायचाच असतो किंवा तुम्ही तुळशीच्या मुळापाशी देखील ठेवू शकता। शिवाय बऱ्याच ठिकाणी लाह्यांचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो किंवा तुमच्याकडे जो नैवेद्य दाखवण्याची पद्धत असेल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता। सर्वांच्या हातात एक फूल आणि अक्षदा द्यायच्या आहेत आणि मंगलाष्टका झाल्यावरती त्या अक्षदा ज्या आहेत ते तुळशी मातेवरती आणि बाळकृष्णांवरती टाकायच्या आहेत। आता बघा मंगलाष्टिका म्हणताना पांढरा शुभ्र रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे नवीन आणि याच्या मध्यभागी आपल्याला कुंकावाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि हे कापड वधू आणि वर यांच्यामध्ये पकडायचं आहे, म्हणजे बाळकृष्ण आणि तुळस यांच्या मधोमध, आणि याला म्हणतात आंतरपाठ। बघा आपण 3, 5 किंवा 7 मंगलाष्टके म्हणायचे आहेत, पण हा व्हिडिओ फार मोठा होईल। तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये देखील मंगलाष्टिका देत आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मंगलाष्टिका देत आहेत, तर त्या पाहून तुम्ही म्हणू शकता। आता मंगलाष्टिका म्हणून झाल्यावरती तो आंतरपाठ जो आहे तो आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे। मंगलाष्टिका झाल्यावर तुम्ही जे काही वाद्य वाजवण्यासाठी घेतले असतील ते वाद्य आपण वाजवायचे आहेत। लगेच मंगलाष्टिका संपल्यावरती अक्षदा पडल्यावरती किंवा मग फटाके फोडा, आणि नंतर नैवेद्य हा दाखवायचा आहे। फळे आणि फराळ नैवेद्यासाठी तुम्ही ठेवायचा आहे। तुम्ही या दिवशी एखाद्या गोडाचा पदार्थ देखील बनवू शकता। तसेच आलेल्या व्यक्तींना प्रसाद देण्यासाठी आपण काहीतरी बनवायचं आहे। नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवा, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी आणि त्यानंतर सर्वांनी मिळून मनोभावे नमस्कार करायचा आहे। आलेल्या सर्वांना प्रसाद द्यायचा आहे। आपण पूजेमध्ये अत्तर देखील लावायचं होतो, तर आपण अत्तर देखील लावून घ्यायचं आहे। तुळशी मातेला आपण लग्न झाल्यानंतर ओटी अर्पण करणार आहोत, तर या ओटीमध्ये ब्लाऊज पीस घ्या। इथे हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा खण घ्यायचा, नारळ, शृंगाराचे दागिने, हळद, हळकुंड, खारीक, खोबरं, सुपारी, बदाम आणि हे जे आपण सवासण महिलेच्या ओटीमध्ये देतो तर हे सगळं सामान घ्या आणि ही ओटी तुळशीच्या मुळाशी लावून किंवा तुळशीमध्ये जागा असेल तिथे ठेवा, तिथे नसेल तर तुम्ही खाली जरी ठेवली तरी चालेल। तुळशीची ओटी भरून झाल्यानंतर आरती करायची आहे। सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर भगवान विष्णूंची किंवा कृष्णांची आरती म्हणायची आणि त्याच्यानंतर तुळशीची आरती म्हणायची आहे। बघा, जास्तीत जास्त द्वादशीला तुळशी विवाह करतात, तर आपण जाणून घेऊया शुभमुहूर्त। तुळशी विवाह तारीख आणि शुभमुहूर्त 2025। तर बघा, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला द्वादशी तिथीचा प्रदोष काळात तुळशी विवाह हा साजरा केला जातो। पंचांगानुसार यंदा कार्तिक शुक्ल द्वादशी तिथी 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:31 सुरू होते आणि 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 5:07 ती संपेल। म्हणजे द्वादशी तिथी रविवारी 2 नोव्हेंबर रोजी आहे। तर प्रदोष काळ सूर्यास्तापासून 3 तासांचा कालावधी म्हणजेच साधारणतः 2 तास 24 मिनिटांचा प्रदोष काळ असणार आहे। तर या आधारे तुम्ही तुळशी विवाहाचा शुभमुहूर्त संध्याकाळी 5:03 ते रात्री 7:30 वाजेपर्यंत करू शकता। बघा, उत्तर पूजा जी आहे ती संपूर्ण रात्रभर तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे। उत्तर पूजा अगदी सोपी आहे। सकाळी आपल्याला पहिला दिवा लावायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, सगळ्या गोष्टीवरती हळदी कुंकू अक्षत अर्पण करायचे आहे, पूजेला नमस्कार करायचा आहे आणि क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे तुळशी माता, हे बाळकृष्ण भगवान, मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुळशी विवाह माझ्या घरामध्ये, माझ्या दारामध्ये संपन्न केलेला आहे। यामध्ये नकळतपणे माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला क्षमा असावी अशी आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे। आणि त्यानंतर आपल्या तुळशीचं रोप जिथे तुम्ही ठेवता तिथे ठेवायचं आहे। देव सगळे देवाऱ्यामध्ये ठेवायचे आहे। सगळा फराळ वगैरे फळं वगैरे आहेत ते आपण प्रसाद म्हणून खायचे आहेत। आणि त्यानंतर ओटीचं सामान तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये वगैरे सुद्धा दान करू शकता। आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी निर्माल्याच्या गोष्टी आहेत, फुलं वगैरे, तर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत। अशी अगदी साध्या सोपी अशी उत्तर पूजा आहे। नारळ जो आहे तो प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता। कलशातील पाणी, घरामध्ये शिंपडा राहिलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून इतर झाडांना घाला, तसेच काही नाहीये। तर बघा, नक्की तुम्ही अशा प्रकारे तुळशी विवाह संपन्न कराल। तुमच्या घरामध्ये हा तुळशी विवाह नक्की करा। खूप अडीअडचणी, दुःख, संकटे जे आहेत ते संपून जातात। ज्या काही मंडवळ्या आपण बांधल्या होत्या तर त्यासुद्धा तुम्ही तुमच्या देवघरात किंवा तुमच्या घरात तुम्ही ठेवू शकता। तर ही तुळशी विवाहाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती। माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा। आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ। जय जय स्वामी समर्थ। रामकृष्ण हरी। जय जय रामकृष्ण हरी। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।